आषाढी वारीला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहिलं तर varkari आणि भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळत असते. याचकरिता पुणे महानगर परिवहन महामंडळाने जादा बसेसची जी सुविधा वारकऱ्यांसाठी केलेली आहे. नेमके किती बसेस जास्तीच्या सोडल्या जाणार आहेत, कोणत्या ठिकाणावरून कशा प्रकारे बस जाणार आहेत, वाहतुकीचा मार्ग कोणता असणार आहे, याची अधिकची माहिती आपण परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून घेणार आहोत. नेमकी काय माहिती सांगत आहेत आपण पाहणार आहोत.
नमस्कार, मी Satish Gavhane, Chief transport manager, PMPML. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्ताने PMPMLकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही पुणे शहर आणि उपनगर, पिंपरी चिंचवड शहर आणि संपूर्ण राज्यभरातून aalandi आणि dehu येथे जे भाविक पालखी प्रस्थान सोहळ्याकरता येतात आणि पालखीला जॉईंट होण्याकरता येतात, अशा सर्व भाविकांची वाहतुकीची व्यवस्था नेहमीच्या आमच्या ज्या रेग्युलर बसेस आहेत त्या बसेसशिवाय जादा बसेस देऊन पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांची सेवा करण्यात येत आहे. 26पासून जी भाविकांची dehu आणि aalandi येथे येत आहेत तर त्या ठिकाणी जादा बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. 28 तारखेला आज जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांचं प्रस्थान आहे. त्या प्रस्थानाकरता स्वारगेट, मनपा, कोथरूड, पुणा स्टेशन या ठिकाणाहून dehu आणि aalandi ला जादा बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. 29 तारखेला श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचं प्रस्थान आहे. त्या प्रस्थान सोहळ्याकरिता हडपसर, मनपा, स्वारगेट, पुणा स्टेशन, कोथरूड, निगडी, हिंजवडी, चिंचवड, भोसरी या विविध ठिकाणाहून भाविकांना dehu आणि aalandi ला जाण्याकरता PMPMLची जादा बसेसची सेवा देण्यात आलेली आहे. तसेच देहूचं प्रस्थान संपल्यानंतर aalandi येथे जाण्याकरता dehu aalandi अशाही जादा 12 बसेस ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि 30 तारखेला ज्यावेळेस माऊलींचं आणि महाराजांचं प्रस्थान पुणे शहराकडं होतं त्यावेळेस त्या प्रस्थान सोहळ्याला पुण्याकडे येण्याकरता पहाटे 2:30 वाजल्यापासून जादा बसेसची सेवा aalandi आणि पिंपरी चिंचवडकरता देण्यात आलेली आहे. 2:30पासून पुणा स्टेशन, मनपा, स्वारगेट ह्या विविध ठिकाणाहून बसेस रात्री विश्रांतवाडीपर्यंत जसं जसं पालखी पुढे येईल तर विश्रांतवाडीपर्यंत सेवा देण्यात येईल. आणि हडपसरच्या पुढे गेल्यानंतर 2 तारखेला हडपसर आहे, तर हडपसरमध्ये पुण्यातून पालखी निघते, हडपसरपर्यंत सेवा बंद राहते. पण त्या कालावधीतसुद्धा मगरपट्टा असेल, शिवरकर नगर असेल आणि पुलगेट असेल, त्या ठिकाणाहून आम्ही शहरामध्ये येणाऱ्या नागरिकांची त्यांना आमच्या ज्या रेग्युलर बसेस आहेत ती सेवा देणार आहोत. आणि 2 तारखेला सासवड ह्या ठिकाणी जायला पूर्ण रस्ता बंद असतो, त्यामुळे बोपदेव घाटातून आम्ही ती सासवडपर्यंतची सेवा जादा बस जवळजवळ 60 बसेस आम्ही जोडलेल्या आहेत, त्या बसेसद्वारे भाविकांची सेवा करण्यात येणार आहे. आणि सोलापूर रोड पूर्णतः बंद असतो, मग जशी जशी पालखी जाईल तसं मोकळा रोड होईल, रस्ता खुला करण्यात येईल, तशी आम्ही त्या रोडलासुद्धा सेवा देणार आहोत.
साधारण किती बसेस सोडलेल्या आहेत सर्व मिळून?
साधारणतः जवळजवळ 150 बसेस आम्ही ह्या सगळ्या कालावधीत आम्ही सोडलेल्या आहेत.
आणि तिकिटाचे दर तेच असतील का?
तिकिटाचे दर नेहमीप्रमाणे राहतील.